हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर इथे बघा, मी कांद्याची पात घेतलेली आहे आणि ही कांद्याची पात आपल्याला छान निसून घ्यायची आहे चांगली. पाहू शकता, अशा पद्धतीने मी सर्व कांद्याची पात तुम्हाला निसून दाखवते. तर पाहू शकता, कांद्याची पात मी छान निसून घेतली आणि ही स्वच्छ मी नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण माती वगैरे असते कांद्याच्या पातीला, तर स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, ही कांद्याची पात आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची. आपल्याला छान रेसिपी बनवायची आहे कांद्याच्या पातीपासून. तर आपण आता बारीक चिरून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला कांद्याची पात सर्व बारीक चिरून घ्यायची मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला हे आवडला असेल तर मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना तुम्ही शेअर करू शकता. जे कोण नवीन असेल चॅनलवर त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान छान व्हिडिओ असतात, संपूर्ण व्हिडिओ पहा, जरा मध्ये स्किप करू नका जरा पण, म्हणजे तुम्हाला कसं संपूर्ण व्हिडिओ समजेल मी कशी बनवते, काय काय टाकते त्याच्यामध्ये. आणि व्हिडिओ पाहताच्या वेळेस लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर पाहू शकता, अशा पद्धतीने मी सर्व कांद्याची पात ही चिरून घेतलेली आहे आणि अगदी बारीक चिरून घ्यायची मैत्रिणींनो. आता ही आपण आता एका बाउलमध्ये सर्व कांद्याची पात टाकून घ्यायची आपल्याला. झटपट रेसिपी होणारी आहे मैत्रिणींनो. सकाळच्या टिफिनला तुम्ही आरामशीर ही रेसिपी करू शकता, बिलकुल पण टाईम लागत नाही. तर पाहू शकता, सर्व बाउलमध्ये मी कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, ही कांद्याची पात आपल्याला साईडला ठेवायची आणि मग इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 5-6 मिरच्या हिरव्या घेणारे असे तुकडे करून घेतलेत, जेणेकरून कसं तुकडे केले ना तर बारीक वाटल्या जातात आणि अख्ख्या मिरच्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्या ना तर तुकडे राहू शकतात, त्याच्यामुळे असे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर भरपूर सारा लसूण मी घेतलेला आहे, तो टाकून दिला आहे. आणि हे छान आपल्याला मिरची ही बारीक वाटून घ्यायची मिक्सरला. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
त्यानंतर काय करायचं मैत्रिणींनो, इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही चण्याची डाळ पण ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा मुगाची पण टाकू शकता. मी इथे मुगाची डाळ टाकणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर इथे कढई ठेवून घ्यायची बघा गॅसवर. गॅस पेटून घेतला आहे आणि कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे मी. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, पाहू शकता. आणि तेल आपलं गरम झालं ना मैत्रिणींनो, तर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं छान फुलल्याच्या नंतर जे मिरची आणि लसूण आपण वाटून घेतलेला मिक्सरच्या भांड्यामध्ये तो टाकून द्यायचा आहे. आणि हे मिरची लसूण छान तेलावर परतून घ्यायचे, म्हणजे कसं कच्चा पण लसणाचा आणि मिरचीचा निघून जातो. छान परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ टाकायची. बघा मी स्वच्छ धुवून घेतली होती ही मुगाची डाळ, ती टाकून दिलेली आहे. आणि मुगाची डाळ पण आपल्याला तेलावर चांगली परतून घ्यायची अशा पद्धतीने. बघा खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, एकदा नक्की अशा पद्धतीने करून पहा. छान मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे मैत्रिणींनो, ह्याच्यामध्ये मी थोडी हळद टाकून घेणार आहे. छोटा चमचा आहे, 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आणि हळद पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायची. हळद टाकून झाल्याच्यानंतर कांद्याची पात मी चिरून घेतलेली ती सर्व आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायची. आणि हे छान आपल्याला भाजी ही मिक्स करून घ्यायची, पाहू शकता तुम्ही. छान मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो, तर त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आपल्याला. मीठ टाकून झाल्याच्या नंतर परत भाजी एकदा छान मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे मैत्रिणींनो, मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची होती थोडी लागलेली, ते मी याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, जास्त नाही. पाणी टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर ही भाजी होऊन द्यायची एक 2-3 मिनटं. 2-3 मिनटाच्या नंतर परत झाकण खोलून आपल्याला पाहायचे, भाजी वर खाली करून घ्यायची आपल्याला.
पाहू शकता पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे भाजीतलं. आणि मुगाची डाळ पण मैत्रिणींनो शिजायला टाईम लागत नाही, लवकर शिजल्या जाते. तशी चण्याची डाळ शिजायला टाईम लागतो. तर ही रेसिपी तुम्हाला कांद्याच्या पातीची मुगाची डाळ टाकून कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.